तुम्ही 4-5 वाजता लवकर या.
चला दाजी, मग आपण पाहून येऊ, चला.
नाही घ्या टाईम काय चव.
पुन्हा आता हिला स्वयंपाक करावा लागेल संध्याकाळी.
मी काय तो फक्त जातो अर्धा तास जर का देतो तिला दाखवून आणतो सगळं.
हा हा चालेल.
आणि आलो का लगेच आपण दोघं माझा याला जाऊ सिन्नरला, डायरेक्ट मटन बिटन घेऊन येऊ, एखादा खांबा घेऊन येऊ.
आलं आलं लक्षात. हा बर बर.
तुम्ही घेताय ना?
देखत नाही घेत ना.
मग तिकडूनच पिऊन येऊ आपण.
हा मग मग धाकत राहावं लागत बाबा.
हा, फक्त मटन घेऊन येऊ. चालेल, चला मग येऊ का? का चालतंय, येऊ फिरत चला ना.
नाही या, नाही नाही या तुम्ही, मी आराम करतो जरा, या जाऊन.
अरे लय कंटाळा तुम्हाला. चल शांत चल.
बॅग नेते का आंबे बिंबे आणायला?
नाही नाही, हा असतील तिथं काही टोपलं बिपलं आणाल तिकडून.
नाही राहू दे.
हा, लवकर या बर का.
हो हो,
हा.
चल शांत.
बोला.
तो नवरा लय लवकर थकत हं?
काय करता, पाय दुखत त्यांच्यावाले, त्यांना सवय नाही आहे ना.
हा बरोबर बरोबर.
मग त्यांचं कसं खुर्चीवर बसणं, खुर्चीवर उठणं, गाडीमध्ये बसणं, तिथून आल्या का घरात बसणं, घरातून निघाले खुर्चीवर जाऊन बसणं, मग चालत नाही ना.
हा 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 बरोबर बरोबर.
एवढं चाललं का दम लागतो त्यांना असं.
जाऊ दे शांत आहे. तू आल्यावर मला इतकं मी इतकं खुश झालो ना, तर काय सांगा तुला.
हा हा ना,
मा काळीज आहे ना डायरेक्ट सोपं एवढं झालं, कारण लय तिची भेट होती ना ग आपली.
हा ना, हा.
हा, पण तुला काय बाद आहे न येत दाजी आहे ना.
काय आता संसार पाण्यात गुंतल्यावर काय होणार आहे, आठवण कसली येणार आहे मग.
हा बरोबर आहे भाऊ, प्रत्येक जण संसार पाण्यातच गुंतत बा. पण तू काय एका टाळायला म्हणले नाही का दाजी या मा बहिणीला मुंबईला घेऊन आमच्या रूम बंगल्यावर का काही.
आता तुमचं एवढं तुम्हाला माझ्या बहिणीला तर बोलली होती मी, म्हटलं ताई ये दाजींना घेऊन मुंबईला, मुंबई बघायला या, मग मुंबई फिरायला या.
हा हा हा.
पण मग काय ताई म्हणते बाई काम धंदे एवढे पडले तर राजाचं काम पडले, वावरात एवढं हे पडले.
तो ताई ना बर का लय अवघड बाई, आता काय सांगा आहे ते बरं.
हा बरंच मोठे मोठे आंबे झाले हो दाजी.
पाय ना तुला लावले तेव्हा लहान होते बरोबर, आणि आता पाय बरं केवढे झाले आहे ना.
बरोबर. हा ना,
पाय बरं बगीचा आपला आहे ना.
बरेच मोठे मोठे आंबे झाले ना हो.
हम्म. एक एक आंबा असा.
हा ना,
हा हा ये बाय, पाहून घ्या बाय. हा केवढे झाड झाले, लय फळ बरं का.
हा
जवळजवळ एवढे आंब्याचे ना मी जवळजवळ 5-1 लाखाचे आंबे ओपले.
हा ना, हा. अरे बापरे.
हा तुम्हाला वानोळा द्यायचं होतं मला, पण यायलाच वेळ नाही भेटला मला मुंबईला, कारण जाग्यावर व्यापारी आलता, मग जाग्यावर देऊन टाकले त्यांना.
हा. अरे देवा. हा मग 5 लाखच झाले का?
हा 5 लाखाचे झाले, मग 5 एकर आहे ना हो.
हा ना,
हा मग झाड केवढले तरी बारीकलेच आहे ना, काय काय झाडाला 50 100 50 100 असे आंबे होते.
हा
येऊ आता आता या टायमाला या वर्षी ना, आता या वर्षी लय भारी येते.
हा ना, हा ना.
हा जास्त फळ येईल.
हे गवताड काढून टाकायचं ना मग त्यांच्या खालचं.
नाही नाही गावात नाही काढायचं, गावात नाही काढायचं, गवतामुळे ना त्याला गारवर राहतो.
हा हा का, असं गवतामुळे गारवा राहतो मग.
हा हा हम्म हम्म. बरं मी काय हा?
आपल्याला काय माहिती एवढं, मला काय माहिती एवढं गारवा राहत असं.
बरं मी काय सांगते,
हा
आली तू, तो नवरा आलाय.
हा.
हा, मग तो एकटीनेच यायचं का नवऱ्याला घेऊन आली? हा.
एकटं नाही यायचं म्हणजे एवढं लांब मला जमणार एकटं यायला?
आणि मग? काय काय रेल्वेने बसल्या हो, रोडला उतरायचं, रोडवरून सिन्नरला यायचं, काय लय सोपं नाही यायला.
हा.
हा?
नाही ना.
ते असं वटवट करीत राहते काय जर आपल्याला बोलता येणार नाही, बसता येणार नाही. हा, सांग बरं. हा.
ते सोबत असलं मला कुठं पाठवता तरी का?
हा, इकडे होय ते वारुळ इकडे ये. काट्याचं इकडून होय.
हा.
याच्यात जनावर जाते बरं का.
हा ना.
हा, साप मोठाले.
असं.
हा, बरं जाऊ दे शांत आहे.
हम्म.
मला तू ये ना, मी ज्यावेळेस तुझ्या बहिणीला पाहायला आलतो का सुंदरीला,
हा. हा.
त्यावेळेस तू लहान होती बाय.
हा.
बरं ना?
हा.
त्यावेळेस तुला सांगत होतो, शांत आहे, मला तूच आवडली होती खरी.
हा. काय बोलता दाजी?
खरंच ना, खरंच.
मी तेव्हा किती लहान होती.
हा, लहान होती म्हणणंच, पण तू तेव्हा दिसायला बरी दिसत होती, पण तशी तुझी बहीण आहे सुंदरी काहीच कामाची नाही आगे.
हा मग? हा.
मला तर काय कोण इकून तिकून झाले पोरं सोरं म्हणून नांदवायचं काम झालंय, नाही तिला मी तेव्हाच फारकत दिली असती.
हा. हम्म.
शपथ खोट नाही बोलत.
हा, बरोबर बरोबर.
अगं तिला बाय भाजी बनवता येत नाही, मग कधी मटण करायचं जर लावलं ना तर मटणाला चव नाही.
हम्म.
आणि काय कसं जागावं सांग बरं मी.
मग ताईला सगळं किराणा आणून टाकलं तर का बरं बनवायची नाही?
कोण अगं घरात जाऊन पाय तू, बाय साखरेचा कट्टा आणून टाकले, तेलाचा डबा आणून टाकले, शेंगदाण्याचं पोत आणून टाकले.
हा. हा. हा.
हा.
होतं का ताईला?
हा, डायरेक्ट पोत. मग आता काय करा तिला उपास राहते सारखे. हा? काय म्हणलं शेंगदाणे काय साबुदाणे काय, मग आता काय कमी पडलं मला सांग.
चांगली मजा आहे बाबा. मजा आहे, मजा आहे. बरोबर.
हा? जावं लागलं फ्रूट आणून देते तिला.
हा ना.
पर्याय बाय आज झाले बाय, आज झाली ती.
काडीमुडीच भाव.
हा हा.
असं.
नुसतं काम करत त्या कामालाही चव नाही परत. हा, काय सांगायची.
बरं, दवळं बरं तर कपडे दिसतंय मग काही कामाला चव नाही.
नाही नाही, मग ती फक्त वॉशिंग मशीन मध्ये घालून काढी ती दोन.
हा का?
हा बघ, तिने मला मशीन घ्यायला लावलं, काय सांगायची.
बरं आहे ना मग, माझ्या बहिणीचं पाहिजे ना तेवढं सुख.
हा हा हा, आयुष्य वाढला की आहे की नाही?
मग
नाही आता तो नवरा लय मोठा गाणं केला ग.
काय?
राहील दोन चार दिवस मग काय.
नाही हो, लगेच जायचंय, पोरांच्या शाळा उघडून जातील.
हा.
लगेच जायचं, मम्मीकडे जायचंय अजून.
हा का?
मग
मग राहिले असते दोन चार दिवस, मग तुला साडी बिडी घेतली असती. हा?
बघू साडी नेसाल काय, काय मी साडी कोणत्या दिवशी घालवते.
अगं कधीच नवस आली तू दाजीच्या घरी. हा, परत तुझ्या बहिणी जर माहीत झालं ना तू येऊन गेली म्हणून शांती, तर तिला जर कळालं ना तर काऊ मा बहिणी काही घेतलं नाही, तर ती मला इतकी बोलायला काही माप नाही.
हम्म. हा. हम्म. काय आलं, मी फोन करून सांगते ना बहिणीला तुमच्या माझ्यावाल्या.
सांगशील का?
मग
पाय बरं नाही तर मला लय बोलायला बरं शांती.
नाही नाही, माझ्या बहिणीला सांगाल ना मी फोन करून.
हा हा हा.
की बाई मी काही साडी नेसायला आली नव्हती, मी फक्त भेटायला आलते तुला म्हणजे.
हा. हा का? बरं मग जाते वेळेस पोरायला खाय प्यायला घेऊन जाय, मी पैसे देऊन टाकेल.
हा.
हा.
हा हा.
काय नाही तो आता नाही. हा.
हा.
चल. पाहिलं ना बगीचा? नाही नाही, आता आहे ना शांता, आंबे आता सीजन निघून गेला आंब्याचा.
हं. हा.
हा, आंबे निघून गेले ना आता, असं आहे ना.
हा ना. असं.
हा, आता आंबे आता पुढल्या वेळेस येईल, पुढच्या वर्षाला, उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
आता ते आहे बा, उन्हाळ्यात येतील आता.
हा, आता सीजन निघून गेला ना आंब्याचं असं.
हम्म हम्म. ठीक आहे, चालेल. मग लय ऊन लागतंय हो दाजी.
आता उन्हाळा, आता आमच्याकडे ऊनच पडणार ना, शेतकरी ना.
एवढं ऊन लागतं, लय ऊन लागतंय.
तुम्हाला कसं आहे, बंगल्याच्या खाली उतरायचं नाही, तुम्हाला ती सवय नाही ना हो.
तेच ना.
हा हा हा?
हम्म, लय ऊन लागतं, सवय नाही ना. लय ऊन लागतं.
नाही, काय घे ना, डोक्यावर घे, डोक्यावर घे, जाकून पाकून घे.
मग काय नाही, तुम्ही सांगा बाकी.
मग काय त्याचे बोल ना. आता काय तुमचं तर काय मुंबईचं काही सांगते नाही तुम्ही.
मुंबईला गण पाहण्यासारखं आहे.
हा का?
मग तुम्ही येते नाही.
काय झालं माहिती का या आमराई,
पण मग माहिती का तिकडचं वातावरण लय गरमट आहे.
काय झालं माहिती का, उन्हाळा भर तर मला या आमराईचं राखण करता करताच गेलं.
असं.
इकडून रोडच्या कडाला आलं, कुणी उतरत आणि लगेच आंबे तोडून नेत.
हा, रोडच्या कडाला आहे ना ते.
हा हा.
मग सगळं पाहता.
मग मग ते उपयोग काय होईल आपला आंबा लावल्याचा? मग आपल्याला 4 रुपये भेटले पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर. भेटलं पाहिजे, बरोबर.
मग चल ते.
हा बोला ना, का हो दाजी?
हे बघ, तुला एक गोष्ट सांगू का?
हा बोला ना.
तू लहान होय तेव्हा पाय, मला लग्न झालं तर तो बहिणी बरोबर तेव्हा मी यायचो पाय.
हा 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 हा
हा, तेव्हा तू आपण नाही का, मग तू तो बापाच्या त्यांच्या मळ्यात गेलो हिंडायला, तेव्हा तू नाही का मला मारायची, दाजी का हो दाजी लय लांब लांब उभी राहते.
हा
हा
हा दाजी घेऊन जा, दाजी ते घेऊन जा.
हा हा, बरोबर ना.
हा
हा, मग तुला सांगतो तसपासून आहे ना मला इतकी आवडली, तुला सांगतो.
हम्म, हा.
पण तशी तू माझ्याकडे पाहायचं दुर्लक्षच करून राहिली आहे ना. हा?
काय बोलता दाजी तुम्ही? तुम्हाला काहीतरी बोलताना काहीतरी वाटायला पाहिजे.
काय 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 झालं सांग ना, काय झालं सांग सांग.
मग काही बोलता का?
कस काय काय
मग वय राहिलं का आता?
पाय आता वय बरं थांब, तुझा नवरा पिकून गळायला झालाय, फार ढवळे झाले त्याचे, पाय तू पाय सोबतच तुला तुझा नवरा.
काय? हा, मग ते समुद्राच्या पाण्याने झाले मुंबईच्या.
अं? अगं काय समुद्राच्या पाण्यानं काय अं?
मग
आहे का त्याला चवर जाऊ पाय बरं. हं?
काय?
हं? फार खेचर झालं ना ते. हं?
हा, तुम्ही लय जसे देखणे.
मला उन्हात करावं लागत सारखं काम.
नाही नाही, तुम्ही लय देखणे, लय देखणे तुम्ही जसे काही.
हं? बरं मी काय आता ऐक ना.
हा.
हं?
हम्म.
काय कर
काय करते म्हणजे? अहो काय बोलतात आजी, थोडस काहीतरी ठेवा.
हं?
तुम्ही माहिती का, मोठे बहीण मेवणे कशाला म्हणता माहिती का?
हा?
ते आई वडिलांच्या ठिकाणी राहतात, तुम्हाला कळायला पाहिजे काहीतरी.
हा ए पण तुला माहिती ना मला हसावं लागत आहे, चेष्टा करावं लागत, तुला चांगलं माहिती आहे ना. आणि तुला खरंच वाटलं का लगेच?
हा मग. नाही, मला खरं नव्हतं वाटलं, पण मग काहीतरी वाटायला पाहिजे तुम्हाला नाही का?
हं? नाही नाही नाही, असं नाही चालूच राहते आपलं.
असं.
हा बाय, मेवना मेवणी काल राहते.
हा
हा, रानात गेलं तर गुडघ्याचा मेवना करते माणूस, बरोबर बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
आणि मग हसून खेळून टाइमपास करायचा राहतोय बाई, काय सांगते. या असं आहे बाई आमची शेतीवाडी, अशी आमरई आहे.
हा हा.
हा, तो नवऱ्याला म्हणलं चाल फिरायला, तो नवरा म्हणा मी लय थकलोय, ते लवकरच गुडघ्यात आउट होणार आहे.
हम्म हम्म हम्म. जाऊ द्या, पैसा आहे ना.
हा पैसा आहे होतोय माझ्या पैशावरच आहे.
मग मग एवढा पैसा ना महामूर.
हा हा बरोबर बरोबर.
मग
ते काय लय दिवस नाही टिकणार पण.
नाही रे, पोरं आहे ना, पोरांसाठी भरपूर कमवून ठेवले.
लवकरच जाईल ते. आणि ते गेलं तर मी आहे का नको, मी आहे ना आधार द्यायला.
काय अहो काय दाजी तुम्ही बोलता, काहीतरी थोडस काहीतरी वाटू द्या तुम्हाला.
म्हणजे अगं आधार, अगं शांती आधार द्यायला नको का?
नाही वाटू द्या काहीतरी.
आणि तू पोरं बारीक राहणार बरोबर?
काय बारीक राहणार आता, मोठे मोठे होऊन जातील पोरं बरकन.
हा का?
मग
बर, मग तुला कोणाचीच गरज येणार नाही बा?
नाही नाही काय गरज पडेल कोणाची.
म्हणजे दाजी नको, बहीण नको, हा आई नको, बाप नको,
नाही बहिणींची राहील ना गरज, का बरं नाही राहणार? का बरं आई वडील जातील आता, वडील तर नाहीच राहिले, माहित नाही का तुम्हाला?
भाऊ. हा ते तर गेले मला, ते लवकर गेले का?
मग मग
हा वय झालं त्यांचं.
वय झालं होतं, जाऊ द्या. मग
मग आता तो नवरे झोपलं चल आता निवांत.
काय माहिती झोपले का बसले, मोबाईल पाहत बसले असतील, काय झोप लागेल त्यांना.
हा ना, चला ताई ना आता काय करतोय शांती?
मी नाही तिथं म्हटल्यावर त्यांचा अख्खा जीव इकडे असेल बरं का, हे काय बोलत असतील काय नाही बोलत, अख्खा जीव त्यांचा इकडे असेल.
हा हा त्याचा विश्वास नसेल ना?
नाही विश्वासच नाही, विचारच करत असतील ते त्यांचे.
नाही ना, पका बोटो बोटो मोजून असं करीत असं एवढा टाइम झाला जाऊन यांना साडाला मा बायकोला.
हा कुठं झालं काय? हा
हा हा पका खोल बुद्धीच आहे.
म्हणजे अहो मुंबईचे लोक लय चॅप्टर, मग आपल्यासारखं आहे का बोलून मोकळं होणार आहे?
लय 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 नाही आपलं बोल सर बोलणं राहत आहे खेड्यावर लयच मोकळं होतं, खरे बात बरोबर.
मग आपण पटकन बोलून मोकळं होऊन जातो. मग
पण आता आपण काय बोलत काय सांगू नको तो नवऱ्याला, नाही तर मग काय? हा हा
नाही मजाक चालू होती, मग कशाला सांगू मी. ते बसले जे बघा, बसले जे,
हा बसले जायचं.
त्यांनी फोन त्यांनीच केला वाटतं फोन.
हा.